नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातल्या पुसनद इथं अचानक बोरवेलमधनं 100 फुटापेक्षा उंच पाण्याचे फवारे निघतात. पाण्याचं इतकं प्रेशर आहे की बोरवेल पुन्हा पुन्हा बाहेर फेकला जातो. विनायक पाटील शेतकऱ्याच्या शेतामधील बोरवेलचा हा प्रकार समोर आलेला आहे. शेतीच्या सिंचनासाठी पाटलांनी 800 फूट खोल बोरवेल केला होता. दिवसातून 2 ते 3 वेळा मोठ्या प्रेशरनं पाणी बाहेर निघत असल्याचं त्यांचं मोठं नुकसान होत आहे.
हा रोज 2 वेळेस, 3 वेळेस, निदान 2 वेळेस तरी रोज 100 फुटापर्यंत वरती पाण्याचं प्रेशर फेकतं. तर या ठिकाणी 4 ते 5 लाखापर्यंत माझे नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानामुळे मी चिंतातूर झालेलो आहे.
सारंगखेडा ते पुसनद रोड लगत विनायक भाईचे शेत आहे. त्या शेतात त्यांनी हरभरे कांदे घेतले आणि त्यांच्या ट्यूबवेल मधून मोटर नसताना पाणी बाहेर फेकलं जात आहे. 3-4 वेळेस त्यांची मोटर बाहेर फेकली गेली, पाईपचे नुकसान झालं, मोटरचे नुकसान झालं, ते आता मोटर टाकू शकत नाही. त्यांनी पीक घेतले कांदे आणि हरभरे, अतोनात नुकसान होत आहे. प्रशासनाने याच्याकडे लक्ष देऊन काहीतरी कारवाई करावी ही नम्र विनंती.